येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. राम राम मंडळी, रामकृष्ण हरी माऊली. मी तुमचा बीडचा सतीश. आज मी तुम्हाला माझ्या या चॅनल मार्फत मी तुम्हाला घर बसल्या सासवड ते जेजुरी पायी दिंडी सोहळा घडवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच वारकरी सकाळी दोनला उठून वारीमध्ये चालायला सुरुवात करतात. आता तर सध्या सकाळच्या आठ वाजले आहेत आणि सध्या मी आहे सासवड या ठिकाणी. इथूनच आपण जेजुरीपर्यंत वारकऱ्यांसोबत पायी दिंडी सोहळा अनुभवणार आहोत. आज सकाळपासून भरपूर पाऊस चालू होता, तरीही वारकऱ्यांची पावले मात्र पंढरीच्या वाटेवरती चालतच होती. पुढे बघितलं तरीही तेवढेच वारकरी आणि मागे बघितलं तरीही तेवढेच वारकरी. आता समोर आली आहे श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी. आता आपण माऊलींच्या पादुकाचे दर्शन घेऊन जेजुरीपर्यंत याच माऊलींच्या रथाबरोबर माऊलींचं नामस्मरण करत याच सोहळ्याचा आनंद घेणार आहोत. माझ्यासोबत बोला, श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की जय.
सासवड ते जेजुरी या दरम्यान ज्ञानेश्वर महाराजांची पालखी शिवरी या ठिकाणी विसाव्यासाठी थांबते. चला तर बघूया.
माऊली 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 माऊली. या ठिकाणी श्री संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी विसावा आगमन सोहळा झालेला आहे.
वारी म्हणजे नुसतं चालणं नाही, तर ते अनुभवणं आहे. संसाराचा थकवा जेव्हा जीवनाला गाठतो तेव्हा माऊलींचं दर्शनच आत्म्याला विश्रांती देतं.
जेजुरीमध्ये माऊलींचे अगदी जेजुरीकरांनी जल्लोषात स्वागत केले. हेच ते वारीतले सोनेरी क्षण आपण बीडचा सतीश या यूट्यूब चॅनल मार्फत बघत आहोत.
साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, पालखीचा रथ, बावडी स्वतः या खंडेरायाच्या नगरीमध्ये पिवळ्या धमक भंडाऱ्यामध्ये न्हावून निघालेले आहे. माऊली रथाचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. रामकृष्ण हरी. माऊली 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 माऊली.
या सोन्याच्या जेजुरीत वारकरी अगदी रमून गेले होते.
येळकोट येळकोट, जय मल्हार.
वारी करू नका, ती वारी न होता फक्त फेरी होईल. स्वागत, सहर्ष स्वागत. आदर्श दिंडी, व्यसनमुक्त दिंडी. दिंडी क्रमांक पंच्याऐंशी व्यसनमुक्त संघाच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. दिंडी क्रमांक नव्याण्णव व्यसनमुक्त संघाच्या वतीनं मल्हारीची वारी व्यसनमुक्तीची वारी. सुस्वागतम. जेजुरी नगर परिषदेच्या वतीने संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी रथाचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. स्वागत आहे.
पांडुरंगाकडे एवढंच मागणं आहे, हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे आभार. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.